आता बघूया मित्रांनो नंबरचे काही स्पेशल टाईप. त्यात मित्रांनो इवन नंबर म्हणजेच काय मित्रांनो? समसंख्या, बरोबर. ती कशी ओळखायची मित्रांनो? त्या संख्येचा मित्रांनो शेवटचा अंक 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल तर ती संख्या काय असते मित्रांनो? इवन नंबर, बरोबर. म्हणजे शेवटचा आकडा काय पाहिजे मित्रांनो? एक तर 0 पाहिजे किंवा 2 पाहिजे किंवा 4 पाहिजे किंवा 6 पाहिजे किंवा 8 पाहिजे, याच्यापैकी एक अंक असेल तर ती संख्या काय असते मित्रांनो? Even number. For example मित्रांनो 122, याचा शेवटचा आकडा काय मित्रांनो? 2, हा काय झाला? इवन नंबर, बरोबर. 1024, शेवटचा आकडा काय मित्रांनो? 4, बरोबर. मग काय 1024 काय झाली? इवन नंबर, बरोबर. आता मित्रांनो तुम्हाला मी एक सहज प्रश्न करतो, -2 हा इवन नंबर आहे का मित्रांनो? तो इवन नंबर नाही, तर तो काय मित्रांनो? इवन इंटीजर आहे, बरोबर. कारण इवन नंबर का बरं नाही येतो? कारण की इवन नंबर फक्त नॅचरल नंबर घेऊ शकतो आणि हा -2 काय आहे मित्रांनो? हा इवन इंटीजर आहे, बरोबर. इंटीजर बघितले आपण, -2 काय आला? Even integer. म्हणजेच मित्रांनो एखाद्या नंबरला जर मायनस असेल आणि ती संख्या जर इवन नंबर असेल तर त्याला काय म्हणायचं मित्रांनो? इवन इंटीजर. हां, त्याला काय म्हणायचं? इवन इंटीजर, त्याला इवन नंबर नाही म्हणायचा, बरोबर. बघूया पुढचा टाईप. पुढचा टाईप आहे मित्रांनो ऑड नंबर, म्हणजेच विषम संख्या. ज्या संख्येचा शेवटचा अंक मित्रांनो काय असेल? एकतर 1 असेल किंवा 3 असेल किंवा 5 असेल किंवा 7 असेल किंवा 9 असेल, यापैकी एखादा अंक असेल तर ती संख्या काय असते मित्रांनो? विषम संख्या, बरोबर. फॉर एक्झाम्पल मित्रांनो 123, शेवटचा अंक काय मित्रांनो? 3, ही झाली विषम संख्या. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो 1289, बरोबर. शेवटचा आकडा काय मित्रांनो? 9, म्हणून 1289 ही झाली मित्रांनो विषम संख्या, बरोबर. आता मित्रांनो -35 याला विषम संख्या म्हणणार का तुम्ही? तर नाही. तर हा काय मित्रांनो? तर तो आहे मित्रांनो ऑड इंटीजर, बरोबर. काय तो मित्रांनो? तो आहे विषम पूर्णांक, बरोबर, ऑड इंटीजर. म्हणजेच मित्रांनो ज्या विषम संख्येला जर मायनस साईन असेल तर तो काय असेल मित्रांनो? ऑड इंटीजर, बरोबर. टाईप बघूया मित्रांनो प्राईम नंबर, मूळ संख्या, बरोबर. प्राईम नंबर काय असतो मित्रांनो? ज्या संख्येला मित्रांनो फक्त एक आणि त्या संख्येने भाग जातो त्या संख्येला काय म्हणतो मित्रांनो आपण? प्राईम नंबर. म्हणजेच मित्रांनो प्राईम नंबरला किती डिवायझर असतात मित्रांनो? तर प्राईम नंबरला असतात 2 डिवायझर. कोणते? पहिला असतो मित्रांनो 1 आणि दुसरा काय असतो मित्रांनो? ती संख्या, बरोबर. आता मित्रांनो 1 ही प्राईम संख्या आहे का मित्रांनो? तर नाही, कारण एकला फक्त एकनेच भाग जातो आणि त्याचा काय आहे मित्रांनो? एकच डिवायझर. प्राईम नंबरमध्ये ॲटलिस्ट मित्रांनो 2 डिवायझर पाहिजे, इथे एकमध्ये एकच डिवायझर, म्हणून एक हा प्राईम नंबर नाही, एक मूळ संख्या नाही, बरोबर. पुढे 2, 2ला मित्रांनो एकने भाग जातो आणि 2ने भाग जातो, बरोबर. दोनच संख्या आहेत त्यांना 2ने भाग जातो, म्हणजेच 2 काय आला मित्रांनो? Prime number.
बरोबर. आणि मित्रांनो 2 काय मित्रांनो? स्मॉलेस्ट इवन प्राईम, बरोबर. दोनच फक्त हा एकच इवन प्राईम नंबर आहे, बरोबर. त्यानंतर मित्रांनो कुठलीच समसंख्या ही प्राईम नंबर येणार नाही. का बरं येणार नाही मित्रांनो? कारण की समसंख्या असेल तर त्याला 2ने भाग जाईल, म्हणून त्यामध्ये एक्स्ट्रा एक डिवायझर वाढेल, म्हणून कुठलीच समसंख्या काय येणार नाही मित्रांनो, प्राईम नंबर येणार नाही, फक्त दोनच इवन प्राईम नंबर आहे, बरोबर. आता मित्रांनो 1 ते 100 पर्यंत असे किती प्राईम नंबर आहेत मित्रांनो? तर ते आहेत मित्रांनो 25, बरोबर. ते मित्रांनो तुम्ही अगदी पाठ करून ठेवायचं, बऱ्याच एक्झाममध्ये मित्रांनो तुम्हाला हे प्राईम नंबर विचारले जातात. पुढचा टाईप मित्रांनो कॉम्पोजिट नंबर, म्हणजेच मित्रांनो संयुक्त संख्या, बरोबर. कॉम्पोजिट नंबर म्हणजे असे नंबर त्याला मित्रांनो दोनापेक्षा जास्त डिवायझर असतात, त्याला म्हणतात कॉम्पोजिट नंबर, बरोबर. किंवा मित्रांनो जी संख्या मूळ संख्या नाही ती काय असते मित्रांनो? कॉम्पोजिट नंबर, बरोबर. आता बघूया मित्रांनो 4, 4ला मित्रांनो किती डिवायझर आहे बघा. 4ला मित्रांनो एकाने भाग जातो, दोनाने भाग जातो आणि चाराने भाग जातो, बरोबर. दोनापेक्षा जास्त डिवायझर आले, 3 डिवायझर आहे चाराला, म्हणून 4 काय मित्रांनो? कॉम्पोजिट नंबर. आणि 4 काय मित्रांनो? स्मॉलेस्ट कॉम्पोजिट नंबर, सर्वात लहान संयुक्त संख्या काय मित्रांनो? 4. बरेच विद्यार्थी मित्रांनो त्याचा आन्सर 1 देतात, पण त्याचा ॲक्च्युअल आन्सर काय मित्रांनो? 4. बऱ्याच एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे, बरोबर. आता पुढचा टाईप मित्रांनो काय असेल? Twin prime. Twin prime म्हणजे काय मित्रांनो? जोड मूळ संख्या, बरोबर. यामध्ये मित्रांनो असे प्राईम नंबर येतात मित्रांनो ज्याच्यामध्ये मित्रांनो फक्त 2चा डिफरन्स आहे. तसेच मित्रांनो 3 आणि 5 हे काय झाले मित्रांनो? जोड मूळ संख्या. 5 आणि 7, बरोबर. 11 आणि 13 प्राईम नंबर आहे आणि त्याच्यामध्ये दोनाचा डिफरन्स काय असतो मित्रांनो? तर ते असतात ट्विन्स प्राईम किंवा त्याला काय म्हणतात मित्रांनो? जोड मूळ संख्या, बरोबर. अशा प्रकारचे दोन प्राईम मित्रांनो ज्यामध्ये दोनचा डिफरन्स असेल त्याला म्हणतात ट्विन्स प्राईम, बरोबर. आता मित्रांनो पुढचा टाईप मित्रांनो को प्राईम. को प्राईम म्हणजेच काय मित्रांनो? सहमूळ संख्या, बरोबर. म्हणजेच काय असते मित्रांनो, ज्या दोन संख्येचा GCD मित्रांनो काय असतो मित्रांनो? 1 असतो, किंवा त्यांचा मसावी मित्रांनो 1 येत असेल, किंवा त्यामध्ये फक्त एकच हा कॉमन फॅक्टर असेल, तर मित्रांनो त्या दोन संख्यांना म्हणायचं एकमेकांचे काय असतात मित्रांनो? ते को प्राईम. फॉर एक्झाम्पल मित्रांनो 4 आणि 15, बरोबर. याच्यामध्ये काय कॉमन येत आहे मित्रांनो? तर फक्त त्याला 4ला बघा, 4 आणि 15मध्ये कॉमन नंबर कोणता आहे ज्याने भाग जातो? फक्त 1च आहे. 1ने 4ला पण भाग जातो आणि 15ला, बरोबर. म्हणून त्यांचा GCD काय आला मित्रांनो? 1. म्हणजे 4 आणि 15 काय मित्रांनो? को प्राईम, बरोबर. आता पुढचं एक्झाम्पल 4 आणि 9, बरोबर. ह्याच्यामध्ये सुद्धा कॉमन GCD काय मित्रांनो? 1. 4ने 4ला 1ने पण भाग जातो आणि 9ला पण 1ने भाग जातो, म्हणून त्यांचा GCD आला 1. म्हणून 4 आणि 9 सुद्धा काय आला मित्रांनो? को प्राईम. सिंपल.
शेवटचा टाईप आहे मित्रांनो आपला ट्रँग्युलर नंबर. ट्रँग्युलर नंबर कोणाला म्हणायचं मित्रांनो? ज्या दोन क्रमवार येणाऱ्या नैसर्गिक संख्यांचा गुणाकार केला आणि त्याला जर दोनने डिवाइड केलं मित्रांनो, जी संख्या बनेल त्याला म्हणायचं मित्रांनो ट्रँग्युलर नंबर किंवा त्याला म्हणायचं त्रिकोणी संख्या. फॉर एक्झाम्पल मित्रांनो 3 आणि 4, 3 आणि 4चा गुणाकार किती होतो? 12. त्याला भागीला 2 केला काय येणार मित्रांनो? 6. मग 6 काय आहे मित्रांनो? 6 आहे मित्रांनो ट्रँग्युलर नंबर, बरोबर. अजून मित्रांनो 4 गुणिला 5 किती होणार आहे? 20. 20 भागीला 2 किती होणार आहे? 10. 10 सुद्धा काय आहे मित्रांनो? Triangular number. Simple. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सर्व प्रकारचे number system कव्हर केले मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून मित्रांनो त्याची बेसिक कन्सेप्ट क्लिअर होईल. अशाच व्हिडिओसाठी मित्रांनो तुम्ही JP मॅथला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.